माडा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यासह विविध पक्षातून आणि अपक्ष असे एकूण बत्तीस उमेदवार या निवडणुकीत आपलं भवितव्य आजमावत आहेत या निवडणुकीत माळशिरस तालुक्यातून काशीनाथ देवकाते हे या निवडणुकीत किटली या चिन्हावर निवडणूक लढवत असून त्यांनी जनसत्ता मराठी वर दिलेली प्रतिक्रिया पहा सविस्तर नमस्ते नमस्ते आपण जे या माडा लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणुकीला सामोरे जात आहात किटली या चिन्हावर तुमचे कोणकोणते मुद्दे घेऊन या निवडणुकीला समोर जात आहात आणि तुमचं लोकसभा मतदारसंघातल्या मी काशीनाथ देवकाते माडा लोकसभेतून खासदारकीची निवडणूक लढवत आहे माझी चिन्ह ही किटले हातात धरलेले आहे काल पंतप्रधान मोदी साहेब या माळशिर गावात प्रचारासाठी आले होते धनगर समाजाने त्यांना बोंगडी काठी पिवळा फेटा आणि संत बाळू मामाची प्रतिमा दिली आणि त्यांना वाटलं की ह्या आरक्षणाबद्दल किंवा समाजाबद्दल मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल काहीतरी बोलतील पण ते काहीच बोलले नाहीत त्यामुळे लोक सभेतून उठून निराश होऊन नाराज होऊन निघून गेली आणि सभा फेल झाली वास्तविक हे सर्व करत असताना पंतप्रधान या तालुक्यात पहिल्यांदाच इतिहासात आलेले आहेत भारताचे कोणतेच पंतप्रधान आले आहेत त्याच्याकडून खूप अपेक्षा होत्या आणि मी आरक्षणाच्या मुद्द्यावर इलेक्शन लढवत आहे मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे सर्व धनगर समाजाचं आंदोलन चालू आहे मुस्लिम आहे लिंगायत आहे या सर्व समाजाचं आंदोलन महाराष्ट्रात धोमाखळ करत आहे आणि सर्व वातावरण गावगाड्यातलं ढळून निघालेलं गा आहे आणि या आरक्षणाच्या मुद्द्यावर मी बीई सिव्हिल इंजिनियर असून सर्व आरक्षणाबद्दल आंदोलन केलेले आहेत सर्व मला माहिती आहे अभ्यास केलेला आहे मी संसदेत गेल्यानंतर मराठा समाजाचं आरक्षण ओबीसीतून त्यांना पन्नास टक्क्याच्या आत घेऊन आता सत्तर टक्के मराठा समाज त्यात आलेलाच आहे आणखी ती चाळीस टक्के त्यात जमा होईल आणि बरोबर जनगणना करून ते पन्नास टक्क्याच्या वर त्याला काय कोणत्या पक्षाची शासनाची आवश्यकता नाही तर तसा तो प्रश्न सोडवेल धनगर समाजाचा झाले धनगड धनगर झालेला आहे ते मी संसदे गेले तरी एकाच दिवसात परीक्षण करेल त्या समाजाला न्याय देईल लिंगायत समाजाचं ओबीसी मराठा मुस्लिम समाजाचा आहे कोळी समाजाचा आहे रामोशी समाजाचा आहे ओबीसीत असणाऱ्या लोकांना अजून सगळ्या जाती त्यात समावेश झालेला नाही त्या सर्व जाती समावेश करून त्यांना न्याय देईन आणि मूळ ओबीसीवर हो आहे त्यांच्यावर कुठेही भुजबळ साहेब प्रकाश शिंडगे हे लढत आहेत त्यांना कुठेही धक्का देणार नाही आणि हे सर्व आरक्षणाचं प्रश्न महाराष्ट्रातलं मी चुटकीसारखं सोडवणार आहे आणि हे सर्व लोकांना आता पटत आहे आणि दुसरे दोन उमेदवार दो आहेत ते घराणी शाहीतले आहेत ते एकमेकांना इतके एकमेकाचे उने दोने काढत आहेत टीका करत आहेत खालच्या पातळीवर मी काय तशी टीका त्यांच्याबद्दल करणार नाही मी एक चारित्र्य संपन्न आणि चांगल्या प्रतिमेचा उमेदवार आहे सगळ्या मतदार बंधू बंधोभिनीला माहित आहे त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल मला काही बोलायचंच नाही आणि ह्या दुरंगीत ही तिरंगी इलेक्शन होत आहे माड्यातलं मी धनगर समाजाचा वास्तविक कॅन्डिडेट आहे ओबीसी कॅन्डिडेट आहे भटक्या विमुक्त दलित मुस्लिम या समाजाचा मला पाठिंबा आहे आणि मराठा समाजाचं पण ह्या दोघांना नाराज असणारा मतदारसंघ प्रचंड बहुमताने मला हे भेटत आहेत आणि ते पण देणार आहे त्यामुळे हे सीट एक लाख चाळीस हजार आणि शंभर टक्के निवडून येणार आहे या संपूर्ण सहा तालुक्याचा माढा लोकसभेचा माझा एक दौरा होऊन दुसरा चालू आहे आणि मला जाणवतंय मला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि मी निवडून शंभर टक्के येणार आहे ही काळ्या दगडावली पांढरी रेग आहे आणि त्या दोन समाजाचं जे दोन उमेदवार आहेत त्यांची इतकी धावपळ पड पा उडालेली आहे त्रेडा तिरपीट उडाले तारांबळ उडालेले आहे आणि ते इतके पळत आहेत इतकी गाड्या वाहनं खर्च करत आणि त्याच्यामुळं मोदी साहेबांना इथं आणावं लागतंय माझी उमेदवारी असल्यामुळं माळशिलची आणि ही त्याचं धोतक आहे की पंतप्रधानांना जर तुम्हाला निवडून आणा यावं लागत असेल सत्तेतला तुम्ही आहे पाण्याचा प्रश्न तो आस, तुम्ही बोलतायत मी निरादेव वगैरे अधिकारी म्हणून काम केलेलं आहे पुन्हा नीर भाटकर धरण हे नीरा उजवा डावा कॅलवा खडक वसला, कुकडी प्रकल्पात करमाड्याला मी तीन वर्ष काम केलेलं आहे आणि उजनीला काम केलेलं आहे मला पाण्याचा प्रश्न चांगला माहित आहे आणि रेल्वे आली कुठं रेल्वे आली कुठं तुम्ही तासाला एक कुठे खर्च केलेत टँकर चालू आहे दुष्काळी भागात सांगोला टँकर आहे काही केलं नाही लोकांना आणि सगळ्या भूल थापा आहेत बनवा बनव्या आहे हे सगळं खोटा प्रचार करत आहेत केवळ ह्यांना सत्तेत जायचंय पंजाबपासून घराण्याशी असेल ती टिकवायची आणि म्हणून ही धडपडते तर प्रचंड खर्च करत आहेत हे सगळे प्रश्न लुटून घेतलेले आहेत त्यांनी आणि मोदी सांगतात ना मोदी की गॅरंटी सत्तर हजार कोटाचा कोटीचा सिंचन घोटाळा करणारा माणूस जवळ सगळे घोटाळे तुमच्या तुम जवळ कसले तुम्ही ही गॅरंटी आहे का मोदी साहेबांची गॅरंटी कारण हि सभेत बोलत होते त्याचं उत्तर त्यांनी प्रथम द्यावावं आणि मग प्रचार करावा जनता आता चिडलेली आहे ते म्हणतात गावोगामी यांना प्रचार आम्ही बंद करणार आहे काय केलंय आमच्या गावात कधी उमेदवार निवडले तर दिसले का कुठल्या गावात बैडशील कुठल्या गावात दिसले का आता म्हणतात आमचं ठरलंय चार महिने आणि जाणकर जी एंट्री धनगर समाजाची तिकडं सोडून गेला हे माळशिरस तालुक्यातला विरोधी गट सर्व नाराज झाला त्याचं नेतृत्व मला त्या सर्व लोकांनी जमून करायला सांगितलेलं आहे मतदार बंधू भगिनीनो मला प्रचंड मताने निवडून द्या तुमच्या मनातले सर्व प्रश्न सोडून आणि माझा भारत बलशाली जगात विश्वात मोठ्या दिमाखाने डवलेल असे करीन बाबासाहेबाची जी घटना आहे लोकशाही आहे संविधान आहे हे मोडीत काढलेले आहे हे शेवटचं इलेक्शन आहे मोदींचीच पुन्हा तुम्हाला इलेक्शन होणार नाही की हुकुमशाही होणार आहे आणि रशिया सारखे पुतीन सारखे हे देश ते त्या ताब्यात जाणार आहे तुम्ही ह्याचा विचार करा पुढल्या पिढीचं बघा माफ करणार नाहीत तुम्ही अशा बोलतापाना बळी पडू नका आणि त्यांना मॅनेज होऊ नका आणि हे उमेदवारी माझे काशीनाथ देवका यांची ही किती चिन्ह आहे याच्यावर प्रचंड बहुमतांनी घटना दाबून विजय करा ही माझी कळकळीची विनंती आहे धन्यवाद जय हिंद रिपोर्ट जनसत्ता मराठी न्यूज माशिरास